आज राज्यातील अनेक ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव आणि सांगलीच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा या पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. याच भागात गारपीट देखील होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. विदर्भात नांदेड, अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये विखुरलेला पाऊस पडेल, तर धुळे आणि नंदुरबारमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या याच भागात मुसळधार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. यात सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्ग आणि गोवांचा समावेश आहे. या भागात नागरिकांनी सतर्क राहावे. राज्याच्या इतर भागात नाशिक, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, अकोला आणि अमरावतीमध्ये मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलकी गारपीटही होऊ शकते. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
आबाळ वेळे बाबा. काय आबाळ सगळं. मग मग गारा पडल्यावर तर पुन्हा पाहिजे.